हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि दिवाळीचा लक्ष्मीपूजनचा ब्लॉग तर बनवायचाच आहे मला. आणि तुमच्या सगळ्यांना पण दिवाळीचा सण कसा गेला, कशी सेलिब्रेट केली दिवाळी, ते पण कमेंट करून सांगा. आमच्या सगळ्यांची दिवाळी तर उत्साहात सेलिब्रेट झाली. आणि यावर्षी दिवाळीत इतके सारे गिफ्ट्स आले, खूप सारे गिफ्ट्स आले. पोळ्यांचा डबा आला गिफ्ट्समध्ये. आमच्या इथल्या नगरसेवकाकडून आम्हाला पणत्या आणि उटणे आले गिफ्टमध्ये. आणि आता अजून एक गिफ्ट आलेलं आहे. तर हे गिफ्ट काय आहे हे पण आपण खोलून बघूया. हे गिफ्ट कालच मला मिळालं, तर मग आता मी खोलून बघते काय आहे नेमकं या गिफ्टमध्ये. तर चला, उपयोगात येणारी वस्तू असेल गिफ्टमध्ये तर अजून चांगलंच आहे, पण तरी पण आपण चला बघू तरी आहे काय गिफ्ट. तर मला असं वाटतंय कढई असावी असा अंदाज आहे. बघू काय आले हे गिफ्ट. तर यावर्षी इतके सारे गिफ्ट्स मिळाले ना, खूप सारे गिफ्ट्स मिळाले. तर ही कढईच दिसते मला. आता शेगडीवर चालणारी आहे, इलेक्ट्रिक शेगडीवर चालेल अशी आहे की गॅसवर चालणारी ते बघावं लागेल. अरे वा, खूप सुंदर अशी कढई आम्हाला गिफ्ट्स आली आहे. खूपच छान आहे ही कढई. तर हे बघा, ही कढई अशी छानशी सुंदर अशी कढई आपल्याला गिफ्ट्स आली आहे. तर बहुतेक ही कढई इलेक्ट्रिक शेगडीवर पण चालेल असं मला वाटतंय. तर चला, आम्हाला आलेलं गिफ्ट कसं वाटलं तुम्हाला ते पण कमेंट करून सांगा. आणि तुम्हालाही काही गिफ्ट आले असतील तर ते पण आम्हाला सांगा. तर चला, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.